तर मित्रांनो, फायनली आम्ही तिरुवनंतपुरमला पोहोचलो आणि शोध सुरू झाला तो आमचा हॉटेलचा. आता उशीर खूप झाला होता, 6:30 वाजले होते आणि अंधार पण पडला होता. मग म्हटलं आता हॉटेलला जावं कुठं. तर आम्ही फिरता फिरता एक रिक्षावाले भेटले, त्यांना हिंदी व्यवस्थित समजत होते आणि ते मुंबईला पण येऊन गेले होते. तर त्यांनी आम्हाला सोडलं. तर हे रिक्षावाले होते आमच्यासोबत, त्यांनी आम्हाला ह्या हॉटेलमध्ये आणलं. तर मी तुम्हाला आता हॉटेल दाखवतो.
बहुत हेल्प करी. Thank you.
Ultima enterprises. अरे हॉटेल मास. चलो आपण लोग अंदर चलते हैं. तर मित्रांनो, हे आहे रिसेप्शन आणि बसले ते हॉटेलचे मालक आहेत. तर त्यांनी आम्हाला 850 रुपये पर रूम असे दोन रूम 1700मध्ये दिलेले आहेत. तर रूम बघूयात आपण कशात, मी पण वरती जाऊन बघितले नाही. तर चला आपण वरती जाऊयात. खूप जड बॅग आहे बाबा, खूप जड बॅग आहे. आणि आता आपण दुसऱ्या माळ्यावर थोड्याच वेळात पोहोचणार आहोत. हां, आणि आता पोहोचलो दुसऱ्या माळ्यावरती. हां, हे बघा, मला व्हिडिओ बनवतो तरी पळून आले असेच. आणि हे दोन रूम घेतले. तर हा रूम बघू शकताय, आम्हाला हा रूम दिलाय. नॉन AC room आहे. दोन छोटे छोटे बेड आहेत, एकच बेड आहे, त्याच्यावर दोन गाद्या आहेत, टेबल वगैरे, TV पण आहे आणि फॅन आहे. इकडे वॉशरूम वगैरे. तर अशा प्रकारे मस्त फ्रेश झालोय आणि आता जाऊयात जेवायला. तर बघूयात व्हेजिटेरियन हॉटेल आज. चला. ओ शिट. चला, मस्त थंड पाण्याने आंघोळ केल्यात आम्ही आणि 2 दिवसाचा पूर्ण पूर्ण आळस काढलाय. आता एकदम फ्रेश झालोय आणि आता चाल. तर हे तिघे जण पुढे आणि मी त्यांचा सिक्युरिटी म्हणून मागे. चला, इथे जेवणाची सुविधा नाही म्हणून आपण एखादं हॉटेल शोधूया मस्त व्हेजिटेरियन. सोमवार आहे आज.
तर मस्त आम्ही आता केरळमध्ये आपलं तिरुवनंतपुरममध्ये फिरतोय हॉटेल शोधत. तर खूप छान आहे रोड, एकदम स्वच्छ आणि टापटीप आहेत, कुठे खड्डा दिसत नाही. फ्लायओव्हर, मॉल, हॉटेल बिटेल एकदम. गारमेंट्सचे कपडे, गारमेंट्सचे दुकाने बघू शकता आपण. हे बघा लेन्स कार्ट. इकडे लॉटरीची दुकानं खूप आहेत आणि इकडे मोठ्या प्रमाणावर लॉटरीचे तिकीट विकले जातात. आम्हाला भरपूर दुकानं बघायला भेटले, त्याचे शॉप्स बघायला भेटले. आणि आम्ही हॉटेलच्या शोधात होतो आणि आम्हाला एक हॉटेल अन्नपूर्णा प्युअर व्हेजिटेरियन आहे. तर बघूयात आज हॉटेल अन्नपूर्णामध्ये डिनर करूयात. हॉटेल तर खूप छान दिसते, बघूयात जेवणाची टेस्ट कशी. चलो भाई चलो. खूप मोठ्या प्रमाणात गर्दी पण आहे. बघूयात कोणते कोणते आयटम भेटतात ते. तर हे आहे अन्नपूर्णा हॉटेल. खूप मोठ्या प्रमाणात गर्दी आहे इथे, बघू शकताय सगळीकडे. आता बघूयात मेनू कार्ड घेऊन येतील थोड्याच वेळात, मग आपण ऑर्डर देऊयात. टोमॅटो राईस ऑर्डर केला होता आणि त्याच्यासोबत चपाती पण मागवली. ही भाजी आहे कसली तरी, हा चना आणि ही कोशिंबीर आहे आणि हा आहे टोमॅटो राईस आणि त्याच्यासोबत चपाती पण मागवली आहे. तर 4 चपाती मागवली. असा आमचा हा मेनू आहे जेवणाचा. आणि आता बघूया चपातीची वाट बघतो तोपर्यंत थोडा राईस खाऊन बघतो यांच्यासोबत. यांना खूप भूक लागली, यांच्यासोबत खाऊन बघतो. मस्त, खूप छान राईस. राईसची टेस्ट तर एकदम भारी आहे. तुम्हाला कसा वाटला राईस? राईस कसा आहे? छान आहे ना? खा मग. आणि दुसरी गोष्ट, जेवण नेहमी केळीच्या पानात इकडे दिलं जातं. बघू शकता हे चटणी आहे कसली तरी.
वा, खोबऱ्याची चटणी खूप छान पद्धतीने बनवली. असा आमचा डिनर. तर अशा प्रकारे आजचा आमचं डिनर फक्त 553 रुपयात झाला आणि कमी रेटमध्ये आम्हाला जेवण मिळालं. तर भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा. Thank.